ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर येथील घरफोडीचा बारा तासात छडा, सदतीस लाखाचा मुद्देमाल हस्तगत, आंध्र प्रदेशचा चोरटा ताब्यात. जयसिंगपूर येथील कोल्हापूर मार्गावरील बी एस एन एल क्वार्टर्समधील तिसऱ्या मजल्यावर सुनीता दीपक केरीपाळे यांचे घर फोडून चोरट्यांनी तीनशे पन्नास पूर्णांक अडतीस ग्रॅम सोन्याचे दागिने व दोन हजार तीनशे पंच्याऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपयांचा मुद्देमाल गुरुवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास चोरट्यांनी लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने या घरफोडीचा शोध घेत राजू रामय्या महादेपल्ली वय शेहेचाळीस, सध्या राहणार कनकीपाडू, विजयवाडा, आंध्र प्रदेश, मूळगाव कोथलसा, जिल्हा विजयवाडा याला मुद्देमालासह ताब्यात घेऊन या घरफोडीचा बारा तासात छडा लावला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की बी एस एन एल क्वार्टर्समधील तिसऱ्या मजल्यावर सुनीता दीपक केरीपाळे यांचं घर आहे. त्या गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास दळप आणण्यासाठी गेल्या होत्या. यावेळी चोरट्याने घराचा दरवाजा फोडून घरातील कपाटातील सोन्याचे जिन्नस एकोणचाळीस पूर्णांक ब्याण्णव मँगो हार, सदतीस पूर्णांक पस्तीस ग्रॅमचा राणी हार, पंचेचाळीस पूर्णांक बहात्तर ग्रॅमचे मोठे मंगळसूत्र, पस्तीस पूर्णांक चौऱ्याण्णव ग्रॅमची मोहनमाळ, तीस पूर्णांक चौदा ग्रॅमचे दोन चेन, छत्तीस पूर्णांक अठरा ग्रॅमचे सोन्याचे तोडे, सतरा पूर्णांक सहासष्ट ग्रॅमचा नेकलेस, अठ्ठावीस पूर्णांक पासष्ट ग्रॅमच्या पाटल्या, अठरा पूर्णांक अडतीस ग्रॅमचे तीन अंगठ्या, तेरा पूर्णांक शहाण्णव ग्रॅमचा मोतीहार, अकरा पूर्णांक त्र्याण्णव ग्रॅमचा लहान मंगळसूत्र, पाच पूर्णांक एकसष्ट ग्रॅमचे कानातील फुलजोड कुडे वेलसहित, तीन पूर्णांक त्र्याऐंशी ग्रॅमचे टॉप्स जोड, चार पूर्णांक सहा ग्रॅमचे जे टॉप्स एक वेल असलेले, दहा पूर्णांक नव्वद ग्रॅमची लहान मोहनमाळ, चार पूर्णांक छप्पन्न ग्रॅमची लाल खडे असलेले कानातील फुलजोड, तीन पूर्णांक पंचावन्न ग्रॅमचे पांढरे खडे असलेले फुलजोड, एक पूर्णांक सत्याऐंशी ग्रॅमचे कर्णफुले जोड, शून्य पूर्णांक सतरा ग्रॅमचा मुखवट तसेच चांदीचे दागिने व साहित्य, तीनशे ग्रॅम तांब्या, सातशे ऐंशी ग्रॅमचे दोन ताट, दोनशे ग्रॅमचे वाट्या, ग्लास, पान सुपारी, एक किलो एकशे पन्नास ग्रॅमचे तामण एक, फुलपात्र दोन, ग्लास एक, पळी पंचपात्र एक, लहान आरती चार नग.
करंडे सहा नग, चांदीची घंटी एक, अगरबत्ती पात्र दोन, दोन नग चमचे, मेखला, लहान वाटी, कढई, चांदीचा नारळ, पैजण दोन नग, चांदीचे पाच कॉईन, घुन खिडकी तीन नग, चांदीची गणपतीची मूर्ती, रोख तीन हजार पाचशे रुपये, पंधरा हजार किमतीचा मोबाईल यासह अन्य साहित्य छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. घटनास्थळी जयसिंगपूर पोलिसांनी धाव घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक व श्वान पथकाला पाचारण केलं. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजवरून पोलीस अंमलदार महेश खोत आणि महेश पाटील यांना हा चोरटा कसबा बावडा परिसरात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून राजू महादेवीपल्ली याला ताब्यात घेतला आहे. त्याच्याकडून कसून चौकशी केली असता जयसिंगपूर येथे घरफोडी केल्याची कबुली दिली व वरीलप्रमाणे चोरलेले दागिने तीनशे पन्नास पूर्णांक अडतीस ग्रॅम सोन्याचे दागिने व दोन हजार तीनशे पंच्याऐंशी ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण छत्तीस लाख पंच्याहत्तर हजार चारशे सोळा रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत केला. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.